नमस्कार मंडळी, राज्य सरकारने एक प्रशंसा करावं असं पाऊल उचललेलं आहे. आपल्याला माहिती आहे की महिलांवर, बालिकांवर अत्याचार होतो आणि त्याचा तपास मग संबंधित पोलीस ठाणं करतं. प्रत्येक वेळेस त्या महिलेला किंवा ती जर बालिका असेल तर त्यांच्या आई तिच्या आई वडिलांना पोलीस स्टेशनमध्ये जावं लागतं, विचारावं लागतं की नेमका तपास कुठपर्यंत आलेला आहे. आणि ज्यांनी ज्यांनी हा अनुभव घेतलेला आहे किंवा ज्यांना ज्यांना हा अनुभव आलेला आहे तर तिकडचे पोलीस त्यांच्या कामातून बाहेर येऊन त्या महिलेला, त्या आई वडिलांना उत्तर देत नाहीत किंवा उडवाउडवीची उत्तर देतात, असा आतापर्यंतचा अनुभव आहे. नेमकं हे लक्षात घेऊन राज्य सरकारने अशा पीडित महिलांना, बालिकांना न्याय मिळावा किंवा त्यांचं गाऱ्हाणं ऐकलं जावं यासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. आणि तो निर्णय असा आहे की प्रत्येक पोलीस ठाण्यात महिला आणि बालिकांवर होणाऱ्या अत्याचारासंदर्भात संपर्क अधिक अधिकारी नियुक्त करण्यात येणार आहे. आता हे जे संपर्क अधिकारी नियुक्त होणार आहेत त्यांचं काम काय असणार आहे, तर त्यांचं काम ते तपास यंत्रणा आणि पीडित यांच्यामध्ये समन्वय साधण्याचं काम करणार आहे. म्हणजेच एखादी जर पीडिता असेल तर ती या संपर्क अधिकाऱ्यांकडे जाऊ शकते, त्यांना विचारू शकते की नेमका तपास कुठपर्यंत आलेला आहे, आरोपी पकडले गेलेले आहेत का. आतापर्यंत असं व्हायचं की तपास अधिकाऱ्याला विचारावं लागायचं आणि मग तो तपास अधिकारी कधी कामात असेल, कधी उडवाउडवीची उत्तरं देत असेल. अशा वेळेस त्या पीडित महिलेला आधीच तिच्यावर अत्याचार अन्याय अत्याचार झालेला असतो, तिला अधिक तो अन्याय अत्याचार सहन करावा लागतो. हे टाळण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली हा निर्णय घेण्यात आलेला आहे. विशेषतः बदलापूरच्या घटनेनंतर या निर्णयाकडे अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय म्हणून बघितलं जात आहे. कारण बदलापूरमध्ये काय झालं हे आपण बघितलं मंडळी, त्यातही असे जे गुन्हे असतात तर गुन्हा सिद्ध होण्याचा टक्का ह्याच्यात फार कमी असतो. आता हे जे संपर्क अधिकारी आहेत ते यासाठी जबाबदार असणार आहेत की खरंच गुन्हा सिद्ध होतोय का, आणि त्यामुळे राज्य सरकारचं पुन्हा एकदा अभिनंदन करायला पाहिजे की त्यांनी एक महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे. धन्यवाद.